जेवताना तोंडी लावण्यासाठी आज आपण एकदम गावरान पद्धतीने झणझणीत असा लसूण मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या वाड्या वस्त्यांवरती अगदी वेगवेगळ्या पद्धतीने हा ठेचा बनवला जातो. प्रत्येकाची बनवण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते. तर आज आपण तेला पाण्यातला ठेचा इथे बनवून घेणार आहे. हा ठेचा ना खायला खूप चवदार लागतो आणि तिखट कमी लागतो. हिरव्या मिरच्या इथे घेतलेल्या आहे. सगळ्यात पहिल्या मिरच्या आपल्याला धुवून घ्यायच्या. आता हा ठेचा करताना आपल्याला मात्र इथे लसूण जास्त वापरावा लागणार आहे. शेंगदाण्याचा वापर इथे आपण अजिबात करणार नाही. हिरव्या मिरच्या आणि लसूण पाणी आणि मीठ घालून आपल्याला शिजवून घ्यायचे. थोडंसं पाणी शिल्लक असतानाच आपल्याला ह्या मिरच्या आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे. बनवण्याची मी पहिलं सुरुवातीला सांगितलं आहे, बनवण्याची पद्धत खूप वेगळी असते प्रत्येक ठिकाणी, पण अगदी मराठमोळ्या पद्धतीने जर तुम्ही जुन्या पद्धतीने ठेचा बनवला तर जुनी लोकं मिरचीचा ठेचा अगदी याच पद्धतीने बनवायची. तर इथे आपण मॅचरच्या साहाय्याने मिरच्या आणि लसूण असा ठेचून घेतलेला आहे. एकदम बारीक असा आपल्याला इथे ठेचायचा आहे, मोठा ठेवायचा नाही आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर हा ठेचा खायला उत्तम लागतो किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही हा ठेचा इथे बनवू शकता. या पद्धतीने बनवलेला ठेचा तिखट अजिबात लागत.